गोवंश हत्याआज इसाने कांबळे महाड M I D C जवळ येथील गावात गोवंश हत्या होत असताना मुस्लिम समाजाच्या कसाईवर कारवाई करताना कर्तव्यदक्ष पोलीस आणि गोरक्षकांवर गावातील मुस्लिम जिहाद्यांकडून भ्याड हल्ला. मुस्लिमांकडून गोरक्षक गंभीर जखमी, जखमींना उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल, उपचार चालू. या घटनेचा सकल हिंदू समाज म्हणून जाहीर निषेध, निषेध, निषेध. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी निलेश लोखंडे.
ए थांब रे. ए तेव्हा पळतायत, तेव्हा तेव्हा पळतायत, तेव्हा पळाले.
येतील ते इकडं जाते.
तेव्हा पळतायत, तेव्हा तेव्हा पळतायत, तेव्हा पळाले.